राम राम मंडळी, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी ऊस या पिकामध्ये आलेलो आहे आणि जर तुम्ही निरीक्षण केलं तर अशा प्रकारे जे काही लाल रंगाचे टिपके आहेत तर ते आपल्या ऊस पिकाच्या पूर्ण पानावरती इथं पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हे टिपके का पडतात त्याच्या पाठीमागचं कारण सगळ्यात अगोदर मी तुम्हाला इथं सांगतो. मित्रांनो, कारणाचा जर विचार केला एकतर म्हणजे जर लोखरी मावा जो असतो तर त्या लोखरी माव्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव तुमच्या ऊस पिकावरती असेल आणि एकंदरीत त्या लोखरी मावा काय करतो, एक विशिष्ट प्रकारचा द्रव पदार्थ आपल्या ऊसाच्या पानावरती टाकतो, तर त्याच्यामुळं सुद्धा हे जे काही पानं आहेत तर पानावरती अशा लाल रंगाचे डाग आपल्याला पडलेले पाहायला मिळतात. दुसऱ्या कारणाचा जर विचार केला तर असे डाग पडणं म्हणजे एक सर्कोस्पोरा या नावाची एक बुरशीजन्य रोग आहे, ज्याच्यामुळे अशा प्रकारे तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव आपल्या ऊस पिकावरती होऊ शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं तांबेरा रोग त्याच्यासोबतच लोखरी मावा नियंत्रण करण्यासाठी नेमकं कोणती फवारणी तुम्ही ऊस पिकावरती घेऊ शकता, अतिशय थोडक्यात एक कॉम्बिनेशन जबरदस्त फवारणीचं या व्हिडिओच्या माध्यमातून मी इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आपल्याला एक चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक, एक चांगल्या दर्जाचं कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही Z78 या नावाच्या बुरशीनाशकाचा वापर करा, 40 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, ज्याच्यामध्ये झायनेप हा कंटेंट आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला अजून एक टिल्थ या नावाच्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये प्रोपेकॅनाझॉल या नावाचा आपल्याला कंटेंट पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, टिल्थ आपल्याला 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी वापरायचं. हे दोन एकत्रित कॉम्बिनेशन करून घेणं, वापर करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, यांनी तांबेरा रोग त्याच्यासोबतच जे काही लाल रंगाचे टिपके तुमच्या ऊस पिकावरती पडले तर ते 100% थांबण्यासाठी फायदा होईल. जर लोखरी माव्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल तर एखादं चांगलं कीटकनाशक आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मार्शल या कीटकनाशकात सुद्धा वापर करू शकता, 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो क्लोरोसायपर हा घटक असलेला हमला या कीटकनाशकात सुद्धा वापर करू शकता, 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, पावसाळ्याच्या काळामध्ये एखादा साधा सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपल्याला फवारणीमध्ये वापरायला विसरायचं नाही. अशा प्रकारे तुम्ही फवारणी करून घ्या. जर ड्रोन असेल मित्रांनो तर ड्रोनसाठी तुम्ही Z78 400 ग्राम, त्याच्यासोबतच टिल्थ 250 मिली आणि जे काही हमला आहे तर ते 400 ते 500 मिली प्रति एकर फवारणीसाठी तिथं वापरू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे फवारणी करा, काय रिझल्ट तुम्हाला भेटतो मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.